नमस्कार मैत्रिणींनो, shubhangi flevaours तुमचं सर्वांचं स्वागत आहे. वटपौर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे, जो मुख्यत्वे विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी साजरा करतात. हा सण ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला येतो. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाचे झाड अखंडता, दीर्घायुष्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. स्त्रिया झाडाभोवती सात वेळा गो दोरा गुंडाळतात आणि सवाशिणीची ओटी भरून सात जन्माचे सौभाग्य लाभो अशी प्रार्थना करतात. या दिवशी महिला पारंपरिक वेशभूषा घालून व्रत करतात आणि सावित्री सत्यवान यांची कथा ऐकतात. सावित्रीने आपल्या पतीला मृत्यूपासून परत मिळवले ही कथा स्त्रियांसाठी प्रेरणादायक मानली जाते. या दिवशी व्रत पाळणाऱ्या स्त्रिया आपल्या पतीच्या सुख समृद्धीसाठी व संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमा हा स्त्रियांच्या श्रद्धा, निष्ठा आणि प्रेम व्यक्त करणारा मंगल सण आहे. आता या मंगल सणाची पूजेची तयारी आपल्याला काय काय साहित्य लागते ते आपण बघू. इथे मी पूजेचं ताट घेतलं आहे. यामध्ये तुपाचे फुलवातीचं निरांजन आपण लावून घेऊ. कुंकू घेतलं, हळद घेतली, अक्षदा घेऊन घेऊ. कपुराच्या दोन वड्या पण मी इथे ठेवून घेतले आहेत. धूपबत्ती ठेवून घेतली आहे. कच्चं दूध घेतलं, थोडंसं आपण दही पण घेऊ इथे. नैवेद्यासाठी गूळ घेऊया, फुलं घेऊन घेऊया. नाडा किंवा कापसाचं वस्त्र तुम्ही घेऊ शकता. तिथे सौभाग्याचं लेणं घेतलं आहे. कच्चा धागा आपण गुंडाळायला, वडाला गुंडाळायला घेतलेला आहे आणि दक्षिणा ठेवून घेतली आहे. इथे आपण ता पाण्याने भरलेला तांब्याचा लोटा पण भरून घेतलेला आहे. आता वडाची ओटी भरण्यासाठी आपण एक ब्लाऊज पीस, गहू, त्याच्यावर आंबा आणि दक्षिणा हे ठेवून घेतलेलं आहे. ही सर्व आता आपल्या पूजेची तयारी झाली आहे. आता तिथे सव्वाशिनीच्या ओटीसाठी थोडेसे गहू आणि पाच आंबे आपण वेगळे ठेवून घेतलेले आहे. अशा प्रकारे वटसावित्री पौर्णिमेची पूजेची तयारी इथे पूर्ण झालेली आहे. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.